जय भीम जय महाराष्ट्र जय लघुजी शिवशरणार मित्रांनो लोकसभेच्या निवडणुकीनंतर बऱ्याच दिवसांनी मी आपल्याला पाचारण केलं वास्तविक पाहता माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी मी नेहमीच बोललेलो आहे तेरा वर्षात मला कोणी न्याय सेनेत मिळाला नाही तो माननीय आंबेडकर साहेबांनी मला दिला त्याच्याबद्दल मी त्यांचं आयुष्यभर शतशा ऋणी आहे मध्ये साहेबांनी नाशिक आणि लोणावळा या ठिकाणी जे लोकसभेला उमेदवार महाराष्ट्रात उभा केले होते वंचित बहुजन आघाडीकडून त्या सर्वांच्या दोन ठिकाणी मिटिंग घेतल्या आम्ही त्या दोन्ही अटेंड केल्या या महाराष्ट्रामध्ये आत्ता आपण पाहतोय ओबीसी आणि मराठा हा जो सामाजिक तेढ निर्माण होत आहे कुणी राजकारणासाठी करत असेल किंवा समाजकारणासाठी असेल परंतु या ठिकाणी महाराष्ट्रातलं वातावरण जातीय याच्यातून खेडोपाड्यापर्यंत गावापर्यंत अगदी दूषित झालेला आहे कुणी कुणाच्या घरी जात नाही आहे कुणाच्या धार्मिक कार्याला जात नाही लग्नाला जात नाही मैत्रीला जात नाही दुकानदारीला जात नाही आणि हा विषय इलेक्ट्रॉनिक आणि याच्या सर्व माध्यमात या ठिकाणी वाढत चाललेला आहे ओबीसी समाजाचे नेते आणि मराठा बांधवांचे नेते या ठिकाणी आपापल्या समाजाकरता या ठिकाणी झटत आहेत या ठिकाणी माननीय श्री जरंगे पाटील साहेब यांनी गरजवंत मराठ्याचा लढा यासाठी वेळोवेळी उपोषण केलेले आहेत आंदोलन केलेले आहेत यापूर्वी मराठा बांधवांनी बावन्नच्या वर या ठिकाणी मोर्चे काढले आंदोलन केली कुठेही गालबोट लागलं नाही अनेक लोकांनी या ठिकाणी आत्महत्या केल्या समाजासाठी याची कुठेतरी दखल घेतली पाहिजे या दृष्टीकोनातनं आमचे जे वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्व श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांबरोबर दोन वेळा मिटिंग झाली मी लिंगायत समाज म्हणजे ओबीसी मधनं असताना सुद्धा मला छत्रपती संभाजीराजे प्रणित देशव्यापी नोंदणीकृत संघटनेचा एक मराठा लाख मराठाचा मी अध्यक्ष आहे या ठिकाणी काम करत असताना आमच्या ज्या भावना आहेत आम्ही चौतीस वर्ष पोलीस खात्यात होतो सर्व धर्म समभाव सगळा समाज आमचा या ठिकाणी एक आहे एका आईची आपण लेखित आहोत या देशात राहणारे यांचे प्रश्न हे सामंजस्याने एकत्र बसून मिटले पाहिजे सर्वांना समान न्याय मिळला पाहिजे या दृष्टीकोनातनं आमचं आयुष्य या ठिकाणी खर्च केलं चाळीस वर्ष या ठिकाणी छत्रपती शिवराय आमच्या काळजामध्ये आहेत आणि असं आहे असं असताना आपण पाहिलंय मनोज झरंगे पाटला साहेबाचं आंदोलन चालू असताना आम्हाला मुख्यमंत्री साहेबांकडून या ठिकाणी दहा लक्झरी गाड्या आणि एक पंढरपूरवरून साठे साहेबांनी फोन केला आम्ही पाठवत आहे आम्ही लाईव्ह घेऊन त्यावेळेला नकार दिला शिवसेनेनं पक्षानं मुख्यमंत्र्यांनी आमच्यावर कारवाई केली चालेल परंतु मराठा बांधवांना जोपर्यंत आरक्षण करावं त्यावेळेला झरंगे पाटला चालू होता आम्ही दसरा मेळाव्याला गेलो नाही छत्र आमच्या दीपक भैयाचा वाढदिवस आम्ही लाईव्ह मध्ये सांगितलेलं आहे आता आम्ही बोलत नाही किंवा कुणाची मत पाहिजे बोलत नाही पण समाजान समाजामध्ये जो हा वाद निर्माण होताय तो कुठेतरी संपवावा आणि ती संपवण्याची ताकद वंचित बहुजन आघाडीचे सर्व सर्व बाळासाहेब आंबेडकर साहेबांमध्ये आहे कारण ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आहेत आणि या देशाला ज्यांनी माणसा माणूस म्हणून जगण्याचा अधिकार ज्या बाबासाहेबांनी डपण्या अन्वय आपल्या सर्वांना दिला त्यांचे हे नातू हे या ठिकाणी यातनं मार्ग काढू शकतात असं आमचे मत आजही आहे आम्ही या ठिकाणी त्या दृष्टिकोनातून साहेबाकडे पाहत होतो परंतु वास्तविक माननीय आंबेडकर साहेबांनी या ठिकाणी जरंगे पाटील असतील मराठा बांधवाचे नेते असतील ओबीसीचे कुणी भुजबळ किंवा लाखी साहेब किंवा बाकीचे कुठे असतील या सर्वांना सरकार बाजूला ठेवा परंतु आंबेडकर साहेबांमध्ये ही ताकद आहे होती की त्यांनी या दोन्ही समाजाच्या नेत्यांना एकत्र बसून या ठिकाणी यातनं मार्ग काढला पाहिजे होता आणि आंबेडकर साहेबांचा शब्द कुणी मोडेल अशी ताकद कोणामध्ये नाही आजही आम्हाला त्याबद्दल त्याची खात्री आहे कारण आजही धरंजी पाटील साहेब एवढा जरी या ठिकाणी आरक्षण बचाव ह्याच्या यात्रेमाध्यमातनं या ठिकाणी या नोंदी ज्या घेतल्या कुणबीच्या इतक्या लाख रद्द करा सगळे सोयऱ्याबद्दलचं किंवा हे जे स्टेटमेंट आलेले आहेत आंबेडकर साहेबांकडून किंवा वंचित बहुजन आघाडीकडून तरी सुद्धा धरेंद्र पाटील यांनी त्याच्या विरोधामध्ये ब्रह शब्द काढलेला ना नाही ना, असं माझ्या माहितीप्रमाणे आहे आजही ते म्हणतात की आंबेडकर साहेब असे बोलू शकतात काय म्हणजे या पद्धतीने ते बोलत आहेत मग याचा अर्थ या ठिकाणी आंबेडकर साहेबांनी दोन्ही समाजाला साधवांना बसवून या ठिकाणी मार्ग काढला पाहिजे होता एक वंचित बहुजन आघाडीच्या एक सदस्य किंवा त्यांचा एक लोकसभेचा उमेदवार आज कितीही केलं तरी तीन नंबरला मी मतदान आला आहे साडे तेहतीस हजाराच्या आसपास या ठिकाणी मतदान आम्हाला झालेला आहे आणि त्याचा एक कार्यकर्ता म्हणून आमची भावना किंवा आमच्या अशा अपेक्षा आंबेडकर साहेबाकडून होत्या परंतु तसं न होता या ठिकाणी आरक्षण ओबीसी आरक्षण बचाव या माध्यमातनं साहेबांनी जी यात्रा काढली यामध्ये आम्ही सोलापूर असो धारसी उस्मानाबाद भूम परांडा या ठिकाणी आम्ही सामील झालो नाही कारण माझ्या मराठा बांधवाच्या विरोधातली ही यात्रा आहे रथयात्रा आहे आरक्षण यात्रा आहे अशी आमच्या भावना आहेत कारण दोघं नाही आम्ही ओबीसी समाजाचे आम्ही ते आहोत परंतु यातनं मार्ग चालला पाहिजे काहीतरी अशी आमची भावना आहे आणि त्या दृष्टिकोनातनं यात आम्ही समावेश कुठंही झालो नाही आणि त्या दृष्टिकोनातनं आता या सर्व भूमिकेतनं आम्ही मराठा बांधवाच्या आरक्षणला मनोज धरांगी पाटील साहेब यांची जी ह्याची भावना त्यांची जी आहे आंदोलन त्यांचं जे चाललेलं आहे त्याच्या विरोधामुळे ओबीसी यात्रा आहे सात तारखेला ह्याला औरंगाबादला समारोप आहे आम्हाला अनेक त्या पक्षाकडून बाकीचे निमंत्रण आमंत्रण किंवा बाकीचं आहे परंतु आम्ही या गोष्टीमुळं या ठिकाणी व्यतीत होऊन आज वंचित बहुजन आघाडी वसंत मोरे पुण्याचे गेले ते लगेच कुठेतरी गेले काय झालं आम्हाला माहित नाही परंतु जे उमेदवार होते ते या पक्षाचे एक उमेदवार यात गेलेले आहेत आणि आज मी वंचित बहुजन आघाडीचा उस्मानाबाद जिल्ह्याचा धाराशिवचा एक उमेदवार होतो तीन नंबरला मी आहे कितीही मतं कमी असली तरी साडे तेहतीस हजाराच्या आसपास मला मतं मिळालेले आहेत आणि मी आज वंचित बहुजन आघाडीचं चा, मी शतशहा आंबेडकर साहेबाचा ऋणी आहे त्यांनी स्वतः हेलिकॉप्टरनं स्वतः आले धाराशिवला आले बार्शीला आले सभा दिल्या सुजात आंबेडकर साहेबांनी दोन दिवस माझ्यासाठी घालवले मतं काय पडली नाही का पडली नाही तुम्हाला माहिती आहे वादळ काय होतं दिशा काय होते मुस्लिम दलित बांधव घाबरलेले होते झरंगी पाटील साहेबांमुळे मराठा बांधव या ठिकाणी नाराज होते याचा सगळ्या त्या वावटळीमध्ये आम्ही सापडलो आणि त्यामुळे आम्हाला ही, ही मतं या ठिकाणी कमी मिळेल तरी सुद्धा आम्ही हार मानलेला नाही या त्या सगळ्या निवडणुका असतील आमदारकी असेल या ठिकाणी पर्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करणारच आहोत त्यामध्ये ते मात्र शंका बाळगायचं कारण नाही कारण या दोघांचं ही मनगट पकडायची ताकद भाऊसाहेब आंधोडकरांमध्येच आहे इतर कुणीही किती काय पंजे करून बोललं तरी त्यांना शक्य नाही फक्त भाऊसाहेबळ कुठल्या माध्यमातनं पुढे काय होईल हे सांगता येणार नाही याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीचा अटम बॉम्ब पडला त्याचप्रमाणे दुसरा काय अटम बॉम्ब पडेल हा विषय वेगळा आहे पण या आमदारकीला सुद्धा या ठिकाणी आपली ताकद दाखवते हार जीत होत राहते अनेक वेळा प्रयत्न केला चार वेळा मांजर वर चढतय खाली उठतंय ते माकड तीनदा खाली पडतंय एकदा ते चढतयच झाडावर त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी या सगळं जे आमचं मंत्र स्वप्न आहे ते साकार केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही आणि आज मी वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबाचा शतशाह ऋणी राहून या ठिकाणचे बरेच त्यांचे नेते आहेत त्या सगळ्यांचे बे आभार यामध्ये मानलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातन मी आज या ठिकाणी जी मराठ्यांच्या विरोधातली थोडक्यात भूमिका बाळासाहेबांनी स्वतः दोघांना बसून हे मिटवणं गरजेचं होतं परंतु तसं न होता हे मंडल आयोगाचं वगैरे सगळं बाळासाहेबांची काय म्हणतं पायाची धुळ आम्ही असो हा विषय नाही पण या ठिकाणी ती भूमिका मला वाटतं की थोडीशी थोडी चुकीची आहे असा माझा या ठिकाणी म्हणणं आहे आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी मी श्री जरंगे पाटील आणि मराठा समाज यांच्या मागण्याच्या दृष्टीच्या विरोधातली या ठिकाणी आरक्षण रथयात्रा यात्रा काढली त्यात मी सामील झालो नाही आणि याचा निषेध म्हणून मी वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे आभारी आहे राजीनामा दिलेला आहे भविष्यामध्ये कुठल्या पक्षामध्ये जाण्याचा काही विचार केलाय समाजसेवा हेच उद्दिष्ट आहे माझ्यावरती शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे साहेब आनंद दिगे साहेबांचे संस्कार आहेत त्यामुळे वीस टक्के समाजकारण वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण आम्ही करतो आज बघतोय अन्नछत्र आमक किती संकट आली निलाव निघाले भानगडी झाल्या सगळ्या झालं दहा दिवस आता अन्नछत्र बंद होतं माझे मेहुणे वारले होते कितीही आरोप कोणी करत असलं तरी सुद्धा मी समाजसेवा माझ्या माऊलीची माता बहिणीची बारशीकरांची करत राहणार आणि त्या माध्यमातनं येणारे कोणतेही मग कसं आहे आपल्याला सत्तेत गेल्याशिवाय या समाजाचे प्रश्न सोडवता येणार नाही आणि माझं जे स्वप्न आहे मला आमदार व्हायचंय मला गृहमंत्री व्हायचंय हे स्वप्न मी त्या ह्याच्यात गेल्याशिवाय होणार नाही मग मला अनेक आता ऑपॉर्च्युनिटी असतील बघा हे अनेक जण लोक मला संपर्कात आहेत उद्या रहिषत काय होईल हे सांगता येणार नाही पण आजचं हे मी जे राजीनामा देतो याचा अर्थ मी कुठंतरी काय म्हणतात त्याला धरंगे पाटील साहेब किंवा मराठा बांधवाचं म्हणजे हे करतोय किंवा त्यांची अजिबात नाही मला मी पहिल्यापासून मराठा बांधवासाठी प्रत्येक पोस्ट माझी मराठा बांधवासाठी मत मिळेल नाही मिळ मला दिलीच समजा मिळलीच नसतील या वेळेला काहीच मतं मिळाली नाही मराठी बांधवाची तरी सुद्धा मी मराठा बांधवाच्या बरोबर खांद्याला खांदो आजही मला मराठा लिंगायत आता समजायला मी बोलल्यावर नाहीतर तर मला सगळे मराठाच म्हणत होते की मराठा मी मराठा हा छत्रपती शिवराज माहोळच आहे मी याचा स्वाभिमान अभिमान आणि गर्व मला आहे आणि त्या त्यादृष्टीकोनातलं छत्रपती शिवराया माझ्यावरती इथं विराजमान माझ्या काळ जात आहेत त्यामुळं हे भविष्यामध्ये तुम्ही पाहत पाहतच असणार परंतु आम्ही प्रवाहाच्या बाहेर कुठं गेलेलो नाही आम्हीच पर्याय वारशी राहू शकतो एवढंच तुम्हाला या माध्यमातन तुमच्या माध्यमातनं मला जनतेला आणि नेत्यांना सुद्धा सांगायचंय की भाऊसाहेब आंधेडकरच पुढचा पर्याय आहे लोकसभे इलेक्शन नंतर तुमचा फोटो एक व्हायरल झाला कतले परिवार हा तुम्ही कतले साहेब हे आमचे तसे नातेवाईक आहेत भावा भावामध्ये वाद होतो असा वाद आमचा त्यांचा त्या ते पूर्वी झाला आणि हे कुठंतरी काय म्हणतात त्याला जे मी आता तेच सांगितलं दोन्ही समाजाला एकत्रितून का मिटवा म्हणतो त्याच पद्धतीने आपल्यातलं सुद्धा एकमेकाच वैर मिटलं पाहिजे त्या कोणत नाही आम्ही काय जग बघायला हसायला जग आहे नुसतं घालायला झाल्यानं नोटे झाल्या जगाय त्यामुळं या ठिकाणी आपण कुठेतरी थांबलं पाहिजे या दृष्टिकोनातनं आमचे पाहुणे लावलेच आहेत ते आणि त्या दृष्टिकोनातन या ठिकाणी आमदार राऊतांची भूमिका महत्वाची ठरली त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की हे मिटलं पाहिजे तुमचं काय आहे ते वाद कशाला वाढवता आहे तुम्ही त्याचं नुकसान करा तुम्ही याचं नुकसान आणि नाही पुढे तुम्ही विचारायच्या आधी मी सांगतो आणि राऊत आणि मी सुद्धा एकत्र दोन वेळा तीन वेळा बसलेला आहे का बसलो राजकीय तुमच्या चुनी वेगळ्या असतील त्यांच्या आणि माझ्या मी कुठे काय करेल काय करेन काय देणं घेणं मला काय देणं घेणं परंतु आपसात जे घरापर्यंत आपण चाललोय संसारापर्यंत चाललो आहे कोणाकरता चाललो जनते करता किंवा जगा करता किंवा राजकारणा करता हे कुठेतरी थांबलं पाहिजे त्या दृष्टिकोनातनं राजभाऊ राऊत यांच्या विरोधात ज्या माझ्या तक्रारी असतील त्या मी थांबवलेल्या आहेत आणि त्यांनी माझ्या विरोधात जे काय असेल समजा किंवा त्यांचे कोण असतील ते त्याच्या दृष्टिकोनातनं आम्ही आपसात हाच समजोता झालेला आहे की एकमेका विरुद्ध कुठलंही बाक, बाकी बाकी भानगडी करत बसायचं नाही राजकारण तुम्ही तुमच्या जागी करायचं मी माझ्या जागी करायचं राजकारणात तुम्ही आमचे हेच तो विषय नाही परंतु आणि आता काय आता काय का लोक बोलतील मला माहित नाही एक महत्वाचा प्रश्न आहे तुम्हाला आता तुम्ही राज्याला दिला असं तुम्हाला कुठला पक्ष वाटतं की त्या ठिकाणी तुम्ही गेला तर मराठ्याचा प्रश्न सुद्धा वाटतंय मराठ्याचा प्रश्न कुठल्याही सरकारला सोडवावाच लागेल त्याशिवाय ते सरकारच अस्तित्वात येणार नाही आता सुद्धा चाललंय जे आता जे राजकारण चाललेलं आहे आता काय म्हणतात त्याला शरद पवार साहेब असतील किंवा इकडं ठाकरे साहेब असतील शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील किती राग म्हणला तर ज्यांच्या आता सत्ता किंवा ज्या निर्णय ठरून बसायचा आहे किंवा दुसरी जी पार्टी आहे त्यांना सुद्धा तिथे यायचं आहे त्यामुळे मराठा भारतात प्रश्न सुटल्याशिवाय ह्याला कोणतीच मिळत नाही हा प्रश्नच नाही असं कुठला पक्ष वाटत तुम्हाला की तो प्रश्न सोडवेल असं वाटतं तुम्हाला आता हे तुम्हीच सांगितलं पाहिजे मला तुम्ही मार्गदर्शन पत्रकार करा आवडीच तुम्ही एक हितला काय म्हणता विचार करा की आजपर्यंत मी शिवसैनिकच आहे होतो मी ऐका ना उद्धव ठाकरेकडे बारा वर्ष होतो मी बाळासाहेबांचा पायित आहे ठाकरे साहेबांचा त्यांचे संस्कार माझ्यावर आहेत मी तिथं होतो काय सेने तिकडे कडे बाळासाहेब होतो तो पक्ष एकच समजतो मी ती जागा सुटली नाही शिवसेनेचा अपमान झालाय शिवसैनिकाचा अपमान झालाय म्हणून धाराशिवची जागा आम्ही लढवण्यासाठी या ठिकाणी बाळासाहेबांकडे गेलो बाळासाहेबांनी मला त्या ठिकाणी उमेदवार दिली मी शतशा आयुष्यभर त्यांचा हृळी आहे एवढा कुणी मान सन्मान मला दिला दिलाच नाही तेरा वर्षात पण तेरा तासात साहेबांनी दिला त्यांचं मी आहेच आभारी पण आताची जी भूमिका आहे माझं असं म्हणणं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या घराण्याला समजा कोण राहू शकतो कुणाची ताकद नाही या सगळ्यांनी एकत्र बसून पुढाऱ्यांपेक्षा कुडाऱ्याला राजकारण करायचं आहे त्याही पेक्षा तुम्ही आंबेडकर साहेब समाजकारण बाळासाहेब करताय तुम्ही एकत्र असवा हे प्रश्न लगेच सोडला पाहिजे आणि सोडणार तुम्ही कारण गावागावामध्ये फार वाईट परिस्थिती झाली आता, जी जी आता ते गोपनीय असते सगळ्याच मी तसा तुम्ही काळजी करायची नाही आता आमदार मी आहे एवढंच सांग काय येत नाही तुमच्याकडूनच असणार तुम्ही मत दिली तर तुम्ही तुटून येणार ना नाहीतरी महिला भगिनी आमची गेली इकडे मी आहे तिकडं तू आहे तिकडं असं आहे तुम्ही अजिबात नाही तसं काही नाही अजून तीर सालीला त्याचा आता बॉम्ब तुम्हाला मोठा दिसेल कायदेच करायची केली सगळीच तयारी सगळ्याच ठिकाणी आहे तुम्हाला असं वाटत असेल म्हणतो ना आता राज ठाकरे काय त्याला काय कुठलं काय काय म्हणतात त्याला पदार्थ काय कुठल्या का आमदार का काय तसं आहे आपलं आपलं वेगळं काम आहे त्यामुळे मी जिथं उभं राहील तिथं लाखाची गर्दी असते असा प्रकार आहे त्यामुळे मी काय होतो का नव्हतो ग्रामपंचायत नाही आमचं नाही ते नसून पण पण जनताच्या हृदयामध्ये भाऊसाहेब आंबेडकर त्यांची जाणीव त्यांना आजही असलीच पाहिजे असं माझा अधिकाराने बोलतो मी केलंय विधानसभेमध्ये उभारणार तुमच्या उभारणारा आपलेली आहे जर त्याची चर्चा झालेली आहे आता रूपरेषा ऐकायला ज्या वेळेला गट्दा गल्ली धनुष्यबांधाल ते खासदारकीचं तिकीट मिळालं नाही म्हणून मी वंचितकडे जाऊन तिकीट आणि मला मिळालं सॉरी तसंच आता त्या विधानसभेला काय परिस्थिती निर्माण होते ते वेगवेगळे लढतात काय एकत्र लढतात काय ह्यांच्यात ग्रुप काय म्हणतात ते आता नावं घेत नाही यांची मी यांना कशाला मोठं करू हा उभा राहतो का तो उभा राहतो काय तिकडे आता मुलांना घ्यावं लागतंय मग असं जर राहायला लागले तर माझी आवश्यकता आहे आणि लोकांना तिसरा पर्याय भाऊसाहेब आहे दुसरं कुणी नाही सोलापूरला तर त्याच्यामध्ये आपला सहभाग असेल का आणि कशा पद्धतीने त्यांना भेटायला जाण्याची माझी म्हणजे मानसिकता कदाचित उद्या तुळजापूरलाच मला बोलवलेलं आहे मी तुळजापूरला जाणार आहे आणि तुळजापूरला जाऊन हे जे आहे या पद्धतीने मी राजीनामा दिला एवढंच बाकी मला कुठं तिकीट द्या मला उभा करा माझ्या मागे राहा अजिबात बात नाही ते सुज्ञ आहेत सगळे त्यांना योग्य हो वेळी काय निर्णय घ्यायचा तो पाहुणे घेतील त्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही परंतु सक्षम असं संभाजीराजे माझ्या पाठीशी आहेत संभाजी राजांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे मी त्यांच्याच संघटनेचा महाराष्ट्राचा एक मराठा लाख मराठा अध्यक्ष आहे त्यामुळं भविष्यामध्ये काय होईल आता हे सांगता येत नाही परंतु तुम्हाला पुढचा आमदार आपणच दिसणार दुसरं कोण नाही हा अजेंडा तुमच्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये तो असणार त्याच्यासाठी राजीनामा दिला जाता होय त्याच्यासाठी तर राजीनामा दिला कशासाठी मराठ्याला आरक्षण मिळावं म्हणूनच दिला हो सोबत कोण असणार मला सोबतची आवश्यकता नाही एकटा सक्षम आहे तुम्ही आहे ना सगळे माझ्या बरोबर आम्ही तर विश्वास ठेवतोय अपक्ष कशाला उभा राहावा लागेल मला ते ला ला आता ते सगळं सांगायचं काय होणारच सगळं आणि तुम्हाला आता कसं आजच्या भेटलं ते टीव्हीला सुरू झालं की मग कालवा झाला तसंच काहीतरी होणार काहीतरी करू नका ऑपॉर्च्युनिटी सोडणार राहणारच तुम्ही Oh, that's...